थंडीच्या दिवसांमध्ये महिलांनाच नाही तर मुलांना, पुरुषांना देखील त्वचा कोरडी होणं, केस गळती होणं, त्यासोबत सांध्यांचे वेगवेगळे आजार उद्भवतात. आणि बऱ्याच जणांना तर थंडीमध्ये बनवलेले मेथीचे लाडू कडू लागतात म्हणून आवडत नाही, तर त्यांच्याकरिता पर्याय म्हणून हे जवसाचे लाडू नक्की बनवू शकता. अगदी लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांना चालणारे आहे. मी यामध्ये जास्त काही महागडे साहित्य देखील वापरलेले नसल्यामुळे अगदी संपूर्णच जण आवर्जून बनवू शकता. बनवायला देखील फार सोपे आहेत.
चला तर मग लगेचच या पौष्टिक जवसाच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो म्हणजे साधारणतः या छोट्या काचेच्या वाटीने मोजलं ना तर 3 वाट्या जवस घेतलेत. यालाच फ्लेक्ससीड म्हणजेच आळशीचं बी देखील म्हटलं जातं. यामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा 3 असतं, जे त्वचेसाठी, केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. आता घेऊयात 1 वाटी पांढरे तीळ. गावरान तीळ घ्यायचे, जे हलकेसे पिवळसर रंगाचे असतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांच्या दुखण्यावर हे रामबाण ठरू शकता. सेमच वाटीने 1 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. हे देखील तेलबी असल्यामुळे आपल्या त्वचेच्या, केसाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेच, पण त्यासोबत पचनसंस्था देखील सुधारते. सेम वाटीने 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय. आपलं रेग्युलरचं सुकलेलं खोबरं असतं ना, ते डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेतलं काळ्या वाटीसह. तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता. हे देखील आपल्या केसांच्या, त्वचेच्या आरोग्यासाठी चांगलंच आहे. सेमच वाटीने 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण एवढा पुरेसा ठरतो. गुळाचं सेवन हिवाळ्यात करणं अतिशय पौष्टिक ठरतं, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, त्यासोबत रक्ताची कमी देखील भरून निघते. घेतलेलं साहित्य लगेचच भाजून घेऊयात. या साहित्यांचं वजनी प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. सुरुवातीला आपण जवस भाजून घेऊयात. त्याकरिता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, जाडबुडाचीच कढई वापरायची, ज्यामुळे खरपूस जवस भाजले जातील आणि इतरही साहित्य. आता हे सतत हलवत छान असे खरपूस भाजून घ्यायचे, जोपर्यंत यातील जे बी आहे छान असं तडतड उडत नाही किंवा मग या जवसावर छान अशी चकाकी येत नाही. तर बघा, आपल्या या जवसांमध्ये भाजल्यानंतर फरक तुम्हाला जाणवला असेल. हलकीशी शाईन आली आहे, म्हणजे चमक आली आहे. लगेच हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. जर जास्त जवस भाजले तर ते चवीलाही छान लागत नाही आणि लाडू देखील जास्त काळसर तयार होतात. सेम कढईमध्ये लगेचच शेंगदाणे देखील खरपूस भाजून घेऊ. हे देखील एकदम कमी गॅसवर भाजायचे, ज्यामुळे यांना छान असा कुरकुरीतपणा येतो. ज्यावेळेला यांची साल अगदी सहजतेने तडकली जाईल, निघली जाईल, त्यावेळेला समजायचे हे व्यवस्थित भाजले गेले. हे देखील सेम ताटामध्ये काढून घेऊ, कारण मला ना या ठिकाणी सालीसह शेंगदाणे वापरायचे आहेत. जर तुम्हाला साल काढून टाकायची असेल तर तसंही करू शकता. सेम कढईमध्ये आता घेतलेले पांढरे तीळ देखील भाजून घेऊयात. पांढऱ्या तिळांऐवजी ना तुम्ही काळे तीळ वापरले तरी देखील चालणार आहे, ते देखील फार पौष्टिक असतात. हे देखील जवसाप्रमाणे छान असे तडतड उडायला लागले की समजायचे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. यापेक्षा जास्त प्रमाणात भाजू नका, नाहीतर मग याची देखील कडसर टेस्ट येईल. हे देखील थंड होण्याकरिता ताटामध्येच काढून घेतले.
आता सुक्या खोबऱ्याचा किस देखील सेम पद्धतीनेच भाजून घेऊयात. हा एकदम बारीक छान असा मिक्सरला फिरवून घेतलेला असल्यामुळे पटकन भाजला जातो. या थंडीमुळे ना बऱ्याच जणांना खोबरं किसायचा कंटाळा येतो, तर त्याकरिता ही पद्धत अगदी बेस्ट आहे. छोटे छोटेसे खोबऱ्याचे म्हणजे सुक्या खोबऱ्याचे काप करायचे आणि डायरेक्ट मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघा अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या या खोबऱ्याच्या किसाला हलकासा चॉकलेटीसर रंग आलाय. आता हे सुद्धा सेम ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल, हवं असेल तर तुम्ही यामध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स किंवा मग गव्हाचं पीठ वगैरे देखील भाजून वापरू शकता. फक्त ते पदार्थ जर ॲड केले तर त्या प्रमाणातच तुम्हाला थोडासा गूळ देखील आणखी वाढवावा लागेल. संपूर्ण साहित्य बघा आपलं थंड झालंय, लगेच आता हे मिक्सरला दळून घेऊयात. त्याकरिता एक छोटंसंच मिक्सरचं भांडं घेतलं, तर यातील शेंगदाणे ना आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले असल्यामुळे याचा क्रंचीपणा लाडू खाताना लागावा याकरिता हे मी सेपरेट दळून घेते, कारण हे आपल्याला थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. त्यामुळे आता हे आपण पल्स मोडवर फिरवून घेऊयात, जेणेकरून शेंगदाणे अर्धवट दळले जातील आणि मग ते लाडू खाताना देखील जास्त चविष्ट लागतील, कुरकुरीत लागतील. तर बघा हे मी पल्स मोडवर फिरवून घेतले. पल्स मोड तुमच्या मिक्सरला अवेलेबल नसेल तर मिक्सर चालू बंद करत फिरवून घेऊ शकता. या पद्धतीने अर्धवट आपले शेंगदाणे दळून तयार झाले. आता आपल्याला लाडूचं मिश्रण ज्या ताटामध्ये काढून घ्यायचंय त्याच ताटामध्ये हे देखील काढून घेऊयात. आणि आता उरलेलं संपूर्ण जे साहित्य होतं जवस, तीळ आणि खोबऱ्याचा चव किस, त्यामध्येच आता हा बारीक चिरलेला गूळ देखील घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे लाडू थेंबभरही तुपाचा वापर न करता किंवा मग जराही पाक न बनवता बनवत आहोत, त्यामुळे हे बनवायला अतिशय सोपे आहेत आणि अगदी कुणीही सहजतेने जास्त काही खर्च न करता देखील बनवू शकतात. तर बघा हे उरलेलं संपूर्ण चारही साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं करून हे मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि मिक्सरला एकदम छान असं बारीक पावडर स्वरूपात फिरवून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये आपण जरासुद्धा तूप वापरत नाहीये तर याला बाइंडिंग कसं येईल? तर तुम्हाला सांगू का, आपण जेवढं काही साहित्य घेतलंय ना ते संपूर्ण तेलबी आहे किंवा तेलकट पदार्थ आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं कोणत्याही प्रकारचं तेल किंवा तूप वापरण्याची अजिबात गरज नाहीये. गूळ आपण डायरेक्ट मिक्सरला फिरवताना घालत असल्यामुळे त्यातील जो चिकटपणा आहे ना त्यामध्येच हे संपूर्ण साहित्य खूप छान असं एकजीव होतं, बांधलं जातं. तर बघा आपली एक बॅच या ठिकाणी दळून तयार झाली आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये किती छान असा चिकटपणा ऑलरेडी तयार झालाय. त्यावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल आपले हे लाडू किती सहजतेने बांधता येणार आहेत. आता सेम पद्धतीने थोडं थोडं करत मी हे संपूर्ण साहित्य फिरवून घेते. आणि जर तुम्हाला वाटलं आपलं हे मिश्रण कोरडंच राहतंय तर थोडं जास्त वेळ मिक्सरला फिरवून घ्या.
मिक्सरच्या उष्णतेमुळे याला आपोआपच थोडंसं तेल सुटल्यासारखं होईल, ज्यामुळे आपले लाडू देखील अगदी व्यवस्थितरित्या बांधता येतील. आता संपूर्ण साहित्य फिरवून घेतल्यानंतर आता ते छान असं एकजीव करून घेते. यामुळे शेंगदाण्याचा कूट आणि गूळ छान असा एकजीव होईल, संपूर्ण ठिकाणी एकसारख्या चवीचा लागेल. आता लगेचच पटापट आपण हे लाडू बांधून घेऊ. तर बघा, एकाच हाताने किती सहजतेने आपले लाडू बांधता येत आहेत. आपले लाडू बांधताना देखील आपल्या हातांची जी उष्णता असते त्यामुळे देखील याला आपोआपच थोडासा ओलसरपणा येतो, तेल सुटायला लागतं आणि मस्त अशी लाडूवर हलकीशी शाईन देखील येते. बघा किती मस्त असा गोल गरगरीत आणि अगदी सहजतेने आपला हा लाडू बांधून तयार झालाय. तुमची जर मुलं 5 वर्षांपेक्षा मोठी असतील ना तर त्यांना हे लाडू आवर्जून बनवून द्या, कारण त्यांच्या शरीराच्या वाढीकरिता, हाडं बळकट होण्याकरिता हे लाडू फार पौष्टिक ठरतील. कारण त्यांचं सध्याचं वय ना खूप वाढीचं असतं, त्यांची उंची वाढत असते, तर त्याकरिता कॅल्शियम देखील तेवढंच गरजेचं असतं. तर बघा, इतर संपूर्ण प्रकारच्या लाडूंपैकी ना मला हे लाडू बांधायला फारच सोपे वाटतात, अगदी सहजतेने बांधता येतात. तुम्हीच बघू शकता किती पटापट माझे संपूर्ण लाडू बांधून तयार झाले आहेत. तर या घेतलेल्या साहित्यांमध्ये साधारणतः 20 ते 22 लाडू तयार होतात. साधारणतः 1 किलोचे हे लाडू बनवून तयार झाले आहेत. आता यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती परफेक्ट गोल गरगरीत मस्त असा बांधला गेलाय, अजिबात कोरडा वाटत नाहीये किंवा मग पाक बनवायचं टेन्शन नसल्यामुळे लाडू कडक होईल का काय याचंही अजिबात टेन्शन नाहीये. अगदी सहजतेने व्यवस्थित असा मस्त मधोमध हा लाडू फुटला गेला, यावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.